नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast news महाराष्ट्रमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा, बोलो भीम भगवान की.
सांगा आपला परिचय.
मी गुरुनाथ शिंदे, राहणार येडशी. आज धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त आपण बुद्धविहारामध्ये जाऊन बुद्धाची पूजा वगैरे वंदना घेऊन केलेली आहे. आणि इथं आपला निळा झेंडा चौक आहे, त्या झेंड्याच्या कट्ट्यावर आपण आपला निळा ध्वज अगदी स्वाभिमानानं आपण फडकवलेला आहे. आणि आपले संध्याकाळी 4 वाजता आपल्या बुद्धविहारामध्ये एक गोड काहीतरी आज बाबासाहेबांनी आपल्या दीक्षा घेतली, धर्माचं धर्मांतर केलं, त्यामुळे आपण गोडधोड म्हणून आपण एक दूध खिरीचा कार्यक्रम आपल्या बुद्धविहारामध्ये संध्याकाळी 4 वाजता आपल्या लहान मुलांसाठी, आपल्या समाजासाठी किंवा इतर लोकांसाठी आयोजित केलेला आहे. तरी दूधखिरीच्या कार्यक्रमाला सगळ्यांनी उपस्थिती राहून कार्यक्रमाचा मान वाढवावा.
की बाबासाहेब ज्या वेळेला 1941 साली तडवळ्याला आले त्यावेळेला मी 7 वर्षाचा होतो. माझ्या वडिलांच्या खांद्यावर बसून बाबासाहेबाच्या मिरवणुकीमध्ये मी गेलो. बाबासाहेबांनी तिथे एकच सांगितलं की आपली पोरं गुराकडं घालवू नका, शाळेत पाठवा, शाळा शिकवा आणि मी जसं शिकलो तसं तुमचीही लेकरं शिकावी, तुमच्याही लेकरांनी <clears throat> नोकऱ्या कराव्या, समाजसेवा करावी आणि माझ्या पावलावर पाऊल टाकावा, असं बाबासाहेबांनी 1941 सालच्या सभेमध्ये सांगितलं होतं. ज्यावेळी मला जायचं त्यावेळेला तिथल्या एका शेतकऱ्यानं अडवलं होतं. तर त्या अडवल्यानंतर आमचे वडील म्हणजे नाही नाही, मला बाबासाहेबांच्या जयंतीला कार्यक्रमाला जावंच लागणार आहे. पण हट करून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी गेल्यानंतर त्या शेतकऱ्यांनी माझ्या वडिलाला विचारलं की बाबा, काय सांगितलं तुझ्या बाबासाहेबांनी? तर माझ्या बाबासाहेबांनी सांगितले की आजपासून तुमच्या गुराकडं पोराला पाठवू नका आणि शिक्षण घेऊन माझ्यासारखंच करा, असं बाबासाहेबांनी सांगितलं. एवढं.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त Fast News Maharashtra.